नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. पतीची कुऱ्हाडीने हत्या करून प्रेत शोषखड्ड्यात पुरले. सुरगाण्यातील मोलगोंदा गावातील थरारक हत्याकांड दोन महिन्यांनी उघड. सुरगाणा तालुक्यातील मोलगोंदा येथील एक धक्कादायक प्रकार तब्बल दोन महिन्यांनी उघड झालाय. पत्नीनेच आपल्या पतीची कुऱ्हाडीने हत्या करून त्याचे मृतदेहाचे तुकडे शौचालयाच्या शोषखड्ड्यात पुरल्याची धक्कादायक कबुली तिने स्वतः दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी पत्नीला अटक केली आहे. मयत यशवंत मोहन ठाकरे, वय वर्षे बेचाळीस, हे चौदा एप्रिलपासून बेपत्ता होते. पत्नी प्रभा हिने ते गुजरातमधील बिलीमोरा येथे मजुरीसाठी गेले असल्याचे सांगितले होते. मात्र यशवंत शेती कामासाठी परत न आल्यानं त्याच्या वडिलांना संशय आला आणि त्यांनी सुरगाणा पोलीस ठाण्यात या संदर्भात तक्रार दाखल केली. प्राथमिक तपासात काहीच निष्पन्न न झाल्यामुळे प्रभा काही दिवस बिनधास्त गावात वावरत होती. दरम्यान यशवंतच्या भावाची पत्नी मेथी घरी आल्यावर तिला प्रभाची संशयास्पद वागणूक जाणवली. मेथीच्या सतर्कतेमुळे घराजवळील शोषखड्डा उकरला गेला आणि कुजलेल्या अवस्थेतील सांगाडा सापडला. तत्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. चौकशीत प्रभाने मयताच्या व्यसनाधीनतेला कंटाळून त्याची हत्या केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा करून फॉरेन्सिक तपास सुरू केला आहे. मृत्याचे तीन तुकडे करून त्यावर माती, प्लॅस्टिक व फॉरेस्ट फवारून पुरण्यात आले होते, जेणेकरून वास पसरू नये. या गंभीर प्रकरणात प्रभा हिला पोलिसांनी अटक केली असून आणखीन कोणी सहाय्यक होते का याचा तपास सुरू आहे. प्रभाचे माहेर शिलोटमाळ, तालुका सुरगाणा येथले असून घटनास्थळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शुभम परदेशी यांनी शवविच्छेदन केले. तपासासाठी पोलीस निरीक्षक राहुल मोरे, नायब तहसीलदार मोहन कुलकर्णी, उपनिरीक्षक अण्णासाहेब दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली पंडित खिरकाडे, संदीप पगारे, रमेश चव्हाण, मनोज चव्हाण, गणेश आव्हाड तसेच फॉरेन्सिक पथक कार्य करीत आहे. प्रखर न्यूजसाठी दीपक बागुल.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.